तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या व्हिडिओची तुम्हाला खूप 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 सगळ्यांना आतुरतेने वाट होती, शेवटी तो व्हिडिओ तुमच्यापुढे मी घेऊन आलेली आहे. तर आपण आलेला आहे सप्तशृंगी गडावर. तर तुम्ही बघू शकता, हे आहे मेन द्वार जिथून आपण आता एंट्री करणार आहे आणि आतमधलं पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. मी पण फर्स्ट टाईम आलेली आहे वणीला. सो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग कंटिन्यू करू. तर इथं आम्ही चाललेलो होतो वणीच्या गडावर, जे की माझी खूप वर्षापासून इच्छा होती. म्हणजे इकडे एक मी नवस केलेला होता, त्यामुळे मला जायचं होतं. तर तो नवस कोणता आहे व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला सांगणारच आहे. त्या अगोदर आपण वणीच्या गडावर येण्या अगोदर इथं एक हॉर्स दिसला, आम्ही पाणी प्यायला थांबलो. तर तिथं ते म्हणले फोटो वगैरे काढा आणि एक सवारी करा घोड्याची. म्हणलं चला, आता मयंक पण म्हणत होता मला बसायचं बसायचं घोड्यावर, म्हणून म्हणलं चला. तर हा व्हिडिओ खूप दिवस झाला आहे माझ्याकडे सेव्ह होता, जेव्हा मी माधुरीताईकडे गेली होती, तुम्हाला आठवतच असेल. तर नताशाचा बड्डे होता तेव्हा आम्ही गेलतो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की कोण घेऊन गेलं तिकडे, माधुरीताई तर नाही घेऊन गेले? तर हो, माधुरीताई नाही घेऊन गेल्यात, आम्हाला आमचे फ्रेंड होते इंस्टाग्रामवरचे आणि त्यांची पूर्ण फॅमिली होती, त्यांनी घेऊन गेले होते. तर त्यांना नाही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत, पण आम्हाला घेऊन गेले ते ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कोण कोणासाठी एवढं रिकामं नाही, तरी पण ते त्यांचं कामधंदा सोडून आम्हाला घेऊन गेले होते, कारण आमचं ते नवस फेडणं खूप गरजेचं होतं. म्हणलं परत कधी नाशिकला येणं होते नाही होत, आणि नाशिकपासून वणी जवळच आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला जाऊनच येऊ, इथपर्यंत आले तर. आणि म्हणतात ना ते की एखादा कोणतंही देवदर्शन असो, जोपर्यंत ते देव आपल्याला बोलवत नाही तोपर्यंत आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर एवढे 7 वर्षापासून माझी इच्छा पण होती आणि माझं नवस पण होता, त्याच्यामुळे म्हणलं चला आलोच आहोत तर चालले जाऊ. तर त्या अगोदर आम्ही इथे एका ठिकाणी थांबलो, घोड्याची सवारी केली. मयंकला तर फार मज्जा येत होती. आणि अशा पद्धतीने वणीच्या गडावर म्हणजे मंदिरात जाण्या अगोदरच आम्ही फार एन्जॉय केला इकडे. तर फायनली माझ्या नशिबात होतं म्हणून हे दर्शन वगैरे झालेलं आहे. ते तर तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओच्या एंडिंगमध्ये की कशाबद्दल म्हणजे मन्नत वगैरे मागितली होती. आणि असं म्हणतात की सप्तशृंगी आईला आपण जे काही मागतो ते सगळे आपल्या मनोकामना इच्छा चांगल्या असतील तर नक्की पूर्ण होतात. आणि हो, ते इच्छा मागण्याचं मागचं कारण पण तेवढंच होतं, तर ते तुम्हाला सांगतेच मी पुढं.
तर फायनली इथं आम्ही घोड्याची सवारी वगैरे केली आणि त्यानंतर आम्हाला करायचा होता फोटोशूट. तर फोटोशूटमध्ये मयंकसोबत एकच फोटो घेतला मी, बाकीचे नंतर माझे पण फोटो काढलेले आहेत. आणि या दादानी खरंच खूप छान फोटो काढले, मला खूप आवडले. म्हणजे HD क्वालिटीमध्ये मस्त, त्याच्याकडे एकदम भारी कॅमेरा होता. आमच्या मोबाईलमध्ये काय झालं प्रॉब्लेम काय माहिती. आणि उन्हाळ्याचे दिवस होते, एप्रिल महिना होता, तुम्हाला तर माहिती आहे. बऱ्याच उशिरा तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. नियम पाळा, सेल्फी टाळा, म्हणून आम्ही इथं सेल्फी घेत नाही बसलो. तसाही आमचा मोबाईलचा कॅमेरा एवढा काही खास नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या DSLR, तुम्ही म्हणा आता कमेंटमध्ये, मला बोलता येत नाही त्याच्यामुळे तुम्ही जरा हसत नका जाऊ बरं का. छोल्याच्या भाजीला मी शोल्याची भाजी म्हणली, त्यामुळे किती जण हसले बाई, काय करावं आता सांगा. छोले भटुरे म्हणतात ना, त्याच्यामुळे मी छोले छोले म्हणली. तर तुम्ही एवढं नका मनावर घेत जाऊ, कधी कधी कॉमेडी म्हणून सोडून देत जा आणि कमेंट छान करत जा, असं हसत नका जाऊ, ओके. तर इथं मी मस्तपैकी स्टायलिशमध्ये ते मला भाऊ सांगत होते फोटो कॅमेरामॅन की अशी पोज द्या, तशी पोज द्या, म्हणून म्हणलं चला मग असे भारी भारी 4-5 फोटो काढले, जे की ऑलरेडी तुम्ही इंस्टाग्रामवर आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर बघितलेले आहेत. सो तुम्हाला याच्यामध्ये दाखवण्याची मला गरज पडणार नाही. तर भारी भारी फोटो काढले, मस्त एन्जॉय झाला. काही असो, मी जेव्हा मामाच्या गावाला गेली होती ना तेवढा एन्जॉय नाही झाला जेवढा इकडे एन्जॉय झालेला आहे. मस्त मूड एकदम फ्रेश झाला, टेन्शन वगैरे काय विसरूनच गेली आणि मस्त रमून गेली इकडे आनंदामध्ये. आणि खरं सांगायचं ना तर गावाकडचं वातावरण मग विचारूच नका, एकदम विषयच वेगळा असतो. पण काय आवडतं गावाकडचं वातावरण, पण गावात राहायला आवडत नाही राव मला, असा विषय. आणि सगळे म्हणजे मी तिकडे गेल्यानंतर सगळ्यांचं चालू होतं की ये बाई इकडे राहायला, आम्ही सपोर्ट करू, हाय वगैरे वगैरे. तर माझं थोड्या वेळसाठी मन झालं होतं बरं का की जाऊ दे सगळं काही शिफ्ट करू. तर इकडे बघा या घोड्याला एवढी घाबरत होती मी, ते फोटो काढत होते आणि मग असं धरा आणि तसं धरा, म्हणलं बाई घोड्यानी लातबीत मारली तर जायची तिकडंच. वणीच्या गडावर जायच्या अगोदरच माझा चांगला कार्यक्रम व्हायचा, त्याच्यामुळे मला लईच भीती वाटत होती त्या घोड्याची. म्हणलं ते खड्ड्यात गेलं फोटो बिटो काढायचं बस झाले, आता मला भीती वाटायला लागली त्या घोड्याची. मग मी झाली साईड त्या घोड्यापासून, ते मयंक बी घाबरत होता नंतर. तर मस्त घोड्याची सवारी केली. नंतर इकडं मयंक म्हणलं बस बाबा गाडीमध्ये फोटो काढू आपण. त्यानंतर आम्हाला दिसला मंकी, मंकी बघा हा मयंकचा मित्र इकडं दिसला मला, पाणी प्यात होता. मयंक म्हणतो M for monkey, M for Mayank, माझा बी मयंक येतो. मग ते काय मंकी गेलं पळून तिकडं. ये भैयाने फोटो निकाली, thank you भैया. वणी गडावर आले तर इथून यांच्याजवळून फोटो नक्की काढा, एकदम HD क्वालिटीमध्ये मस्त काढून दिलेला आहे फोटो. यूट्यूब पे हूँ मैं. हाँ, तो ये भैया से फोटो जरूर निकालो.
ह्या गाडीला चावी नाही तर चालणार कशी? ह्या बटणीने चालणार.
बोलो ना, बोलो ना, जरूर से आओ करके. फोटो लय छान काढले तर मी तुम्हाला शेअर करील तेव्हा नक्की बघा. चला मग आता पुढे जाऊ. हॅलो फ्रेंड्स, फायनली आम्ही आलेलो आहे सप्तशृंगी गडावर. बापरे, किती वर्षाची इच्छा होती माझी, किती 6-7 वर्षापासून. अहो इथं कुठं 6-7 वर्षापासून इच्छा होती. हे बघा, आता इथं हातपाय धुणार आणि मग जाणार दर्शनाला. तर कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, कॅमेरावाला भैया म्हणत असन काय ही बाई व्हिडिओ काढते आणि काय बोलायला लावते. मला तर लईच बिचारा लाजत होता, चष्मा बिस्मा घालला होता, त्याला वाटलं माझ्या फोटो काढतं काय. तर मी कायला फोटो काढू बाबा, तुझ्याजवळ एवढा भारी कॅमेरा आहे, तूच तुझे फोटो काढून घे की. त्याच्यानंतर आम्ही फायनली ते सगळं सोडलं आणि आम्ही इकडं पोहोचलो, कारण पावसा पाण्याचं मग संध्याकाळी पावसाचं वातावरण होते म्हणे, म्हणून म्हणलं चला मग लवकर जावा. तर आम्ही फायनली पोहोचलो इथं वणीच्या गडावर. पण त्याच्या अगोदर मंदिरात जाण्या अगोदर इथं नदीमध्ये हातपाय धुवून फ्रेश होण्याची प्रथा आहे असं मला त्यांनी सांगितलं. जे आमच्यासोबत आले होते ना तेच आम्हाला माहिती देत होते. वणीच्या गडाची काही एक मात्र आम्हाला माहिती नाही बरं का, पहिल्यांदाच आलो आहे. आणि मी दुरूनच हात जोडून मी मन्नत मागितली होती की माझी ही मन्नत जर पूर्ण झाली, म्हणजे ज्याला आपण नवस म्हणतो, माझं हे नवस पूर्ण झाल्यावर आई मी तुमच्या दर्शनाला नक्की येईल, अशी मी मन्नत घरूनच मागितली होती आणि माझी मन्नत ती पूर्ण झाली. तर ती मन्नत अशी होती बघा. आता फायनली मी इथं मंदिराजवळ म्हणजे खालच्या पायऱ्यांवर पोहोचलेली आहे. अजून आम्हाला खूप वर जायचं आहे, पण त्या पायऱ्या पाहूनच असं वाटत होतं की चढणार की नाही, जाणार की नाही. ऑलरेडी आम्ही एवढं लांबून आलो आहे, म्हणजे नाशिकपासून वणी बरीच लांब आहे, तरी आम्ही ह्या स्कूटीवर प्रवास करत आलो बाबा. आता काय सांगायचं तुम्हाला, सप्तशृंगी निवास बघू शकता. तर आम्ही निघालो इथं, एक स्टार्ट केली जर्नी देवीच्या पायापर्यंत जाण्याची. तर ती मन्नत अशी होती, सांगूनच देते चला आता तुम्हाला आतुरता लागली असेल. तर मन्नत अशी होती की हे सप्तशृंगी आई मला मुलगाच होऊ दे. म्हणजे ज्यावेळेस मी प्रेग्नंट होती त्यावेळेस मी ही मन्नत मागितली होती की मला मुलगाच होऊ दे, मला मुलगी नको आहे. त्याला कारण खूप मोठं आहे, कारण माझी म्हणजे फर्स्ट माझं सॉरी मला बोलताना पण ते कसं तरीच वाटत आहे की माझं फर्स्ट मिसकॅरेज झाला होता, त्यामध्ये 6 महिन्याची मुलगी होऊन वारलेली होती. त्यामुळे मी सेकंड देवीला हात जोडलं की पोरगंच होऊ दे. त्याच्या मागचं पण कारण होतं की मुलीचं आयुष्य खरंच लय अवघड असतं आणि ते मी स्वतःवरून अनुभवत होती. बरं झालं हे आमच्यासोबत जे आले होते ते कॅमेरा धरायला होते आणि सगळे व्हिडिओ शूट करून काढलेत त्यांनी माझे, लय त्यांचा सपोर्ट झाला, मला आधार झाला. तर तिथपर्यंत नेल्याबद्दल धन्यवाद बरं का, आमचे फ्रेंड होते. तर तिथपर्यंत नेल्याबद्दल धन्यवाद, नाही तर तुमच्यामुळे म्हणजे तुमच्यामुळेच आमचे दर्शन झाले, नाही तर झाले नसते असं मला तरी वाटतं. कारण मी एकटी खूप घाबरते कुठेही जायचं म्हणल्यावर, जास्त करून एकटी मी कुठे जातच नाही कोणीतरी सपोर्टला किंवा सोबत असल्याशिवाय. तर मी तर चालली होती वर. त्यानंतर आम्ही थांबत थांबत थकलो होतो, तर थांबत थांबत हे सगळं इथून वणी दिसती पूर्ण. बघा किती छान एरिया होता, किती छान लुक होता, सॉरी. तर मयंक पण बघा, मयंक एवढ्या फास्टमध्ये जात होता, त्याचे अजिबात पाय दुखत नव्हते. मला वाटलं पाय दुखतील. तर हे बघा, हे असतं मन्नत. तर मन्नत पूर्ण होते म्हणतात, म्हणूनच मी मागितली होती आणि यांची मन्नत पूर्ण झाली वाटते, त्यामुळे ते गुडघ्यावर चालत जात होते. म्हणजे त्यांनी तशी मन्नत मागून ठेवली असेल की आई माझं हे हे काम पूर्ण होऊ दे, मग मी गुडघ्यावर चालत पूर्ण तुझ्या पायाशी येईल, असा काही विषय असेल तर तसंच असतं. आणि खरंच मी पण मानलं देवीला, जे मागितलं आपण ते भेटते. मी पण बोलली होती की मला मुलगाच होऊ दे, काही झालं तरी मुलगाच होऊ दे आणि मग मी वटी भरायला येईल. तर आम्ही वटीचं सामान वगैरे तर घेतलं होतं खाली.
आणि मग आलो होतो आम्ही वर. तर फायनली इथं आम्ही देवीच्या दारात आलेलो होतो आणि बाहेरून म्हणजे दर्शन वगैरे घेतले, कारण लाईन पण होती तिथं दर्शनासाठी. मग आम्ही जाऊस तर कॅमेरामॅनचं तर कंटिन्यू चालूच होता कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूट करणे आणि त्यांनी माहिती पण भरपूर दिली, पण काय सांगू मी सगळी माहिती विसरून गेली. तर जाऊ द्या, तुम्हाला माहीतच असेल. मी फर्स्ट टाईम आली, सेकंड टाईम आल्यावर नक्की मी पूर्ण माहिती काढून व्यवस्थित व्हिडिओ शूट करेल. तर त्यांनी छान व्हिडिओ शूट केलेत आमचे आणि त्यानंतर इथं फोटो वगैरे पण काढलेत आम्ही. तर अशा पद्धतीने फायनली 7 वर्षाची इच्छा आज माझी पूर्ण झाली होती वणीच्या गडावर जाण्याची आणि देवीचं दर्शन घेण्याची. तर तिथं मी देवीची मूर्ती वगैरे पण घेतलेली आहे, जे की मला अभिषेक करायची होती ना. हा बघा मयंक कुठून बी घुसतो, काय करायचं आता, बारीक आहे म्हणून घुसतो. तर घ्या सगळ्यांनी दर्शन, मग काय सगळ्यांची मनोकामना आहे, चांगल्या मनोकामना आहे पूर्ण होत अशी देवीकडे प्रार्थना करते. तर इथं मी फोटो वगैरे पण काढले आणि खूप म्हणजे खूप एवढं प्रसन्न वाटत होतं तिथं गेल्यानंतर. म्हणजे कसं असतं, आपली एखादी इच्छा पूर्ण झाली ना तर तो आनंदच वेगळा असतो. तर माझं एवढंच म्हणणं होतं की मुलीचं आयुष्य खूपच म्हणजे खूपच अवघड असतं, वाटतं तेवढं सोपं नाही. मी पण सासरी खूप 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 त्रास काढलेला आहे. त्या त्रासाला कंटाळून मी एकच मागितलं, नको रे बाबा, मुलीचं आयुष्य लई अवघड आहे, त्यामुळे मला मुलगाच दे आणि माझा मुलगाच मला समजून घेईल, असं झाला होता विषय. तर इथं फायनली पोहोचलो आम्ही पायाजवळ देवीच्या आणि दर्शन वगैरे घेतले. त्यानंतर आम्ही आलो बाहेर. तर बाहेर आल्यानंतर इथं एक प्रथा आहे म्हणतात बाबा की आपला हा जर आपल्याजवळ 1 रुपया 2 रुपयाचा कॉईन असतो, हा कॉईन जर चिटकला तर प्लेन जागी जर चिटकला तर आपली जी मनोकामना म्हणजे जी अजून काही मन्नत असेल ती पूर्ण होते असं म्हणतात. तर इथं दुसरे पण लोक होते, ते भरपूर प्रयत्न करत होते ते शिक्का चिपकवण्याचे, पण त्यांचे शिक्के खालीच पडत होते. पण माझा शिक्का एका झटक्यात चिटकला म्हणून मला आश्चर्यच वाटला बाबा. तर बघू आता अजून एक मन्नत मागितलेली आहे, काय आहे ते मी तुम्हाला सांगेल पण पूर्ण झाल्यावर. तर फ्रेंड्स त्यानंतर फायनली आमचे दर्शन झाले. जायच्या वेळेस खूपच फास्टमध्ये गेलो होतो, आम्हाला काहीच वाटलं नाही, पण या उतरायच्या वेळेस एकदम निवांत दमादमाने चालू दिलं. तर उन्हाळ्याचे दिवस पण होते आणि त्यात मग एवढं वर जायचं खाली यायचं आणि सकाळपासून म्हणजे काही खाल्लं पिल्लं नव्हतं, कारण माधुरीताईच्या घरून मी सकाळीच 7 वाजताच निघालेली होती, कारण इकडे लवकर यायचं होतं, परत इकडे उशीर नको व्हायला म्हणून मी 7 वाजताच निघालेली होती. तर इथून परत एकदा बघू शकता, हे पूर्ण दिसते, इथं कोणता तरी किल्ला आहे म्हणून ते माहिती देत होते.
चला आमचे सुखरूप दर्शन झाले मस्त एकदम आनंदात. आता निघलोय आम्ही रिटर्न. लय भारी वाटलं दर्शन करून, म्हणजे 7 वर्षापासून इच्छा होती आमची यायची, 7 वर्षापासून आलो. मयंकचा नवस केला होता, सांगू का आता काय ते सांगते.
तर फ्रेंड्स, त्यानंतर आम्ही उतरलो सर्वात खाली आणि इथं महिषासुराचं वध केलं होतं देवीने असं सांगत होते ते जे होते आमच्यासोबत, ते माहिती देत होते. तर सर्वात अगोदर नैवेद्य इथं चढतो म्हणे, ते पण नॉनव्हेजचं. आणि ते नाही
खानदेश प्रसाद भंडार, इथं नक्की या, भेट द्या. इकडे बॅग ठेवा, चप्पल काढा.
तर वर जाताना आम्ही एका ठिकाणी बॅग आणि चपला ठेवल्या होत्या, तिथून बॅग आणि चप्पल घेतलं आणि जायला निघालो रिटर्न. तर हे इथं झोक्याचं पण ऑप्शन अवेलेबल आहे बरं का, म्हणजे काय म्हणतात त्याला ते लिफ्टने डायरेक्ट मंदिरात पण जाऊ शकतो आपण. पण मला काही एवढं विशेष म्हणजे वाटलं नाही की लईच मोठ्या पायऱ्या आहेत म्हणून. कसे गेलो आणि कसे खाली आलो काही समजलंच नाही. म्हणजे ते म्हणतात नाही का, मनापासून इच्छा असेल ना, आपण मनापासून आलो असेल ना देवीच्या दर्शनाला, तर पायसुद्धा दुखत नाही असा विषय आहे. तर आम्हाला काहीसुद्धा कंटाळा आला नाही वर चढताना, पायऱ्या तर खूप होत्या पण.
इथं स्लिप झाली गाडी. काय नाही, चल. हे कैऱ्या, हा
आ!
इथं कैऱ्या आहेत बघ, हे बघ
मला कशाला आवाज येते?
किती भारी भारी कैऱ्या आहेत बघ.
तोड ना मम्मी.
तोडू नको, आणलेत ना आपण. हे बघ किती छान आहेत कैऱ्या.
मग त्याच्यापेक्षा भारी आहेत की या.
वाव, हे बघा इथं पण आहे.
तर फ्रेंड्स, वाटलं नव्हतं असं काही होईल. आम्ही देवीच्या दर्शनावरून घरी यायला निघालो. एका मावशीकडे यायचं होतं, जे फ्रेंड होते त्यांच्याच मावशी होते आणि तिथंच घर होतं वणीच्या गडाजवळच. तर येताना हे बघा आमचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला. मयंकला पण खूप लागला, खूप रडत होता, पण काय जसं तसं त्याला समजवलं, कारण एवढं खेडगाव होतं, कुठं दवाखाना बघायचा. त्याच्यामुळे आम्ही मग आलो एका मावशीच्या घरी, तिथं थोडा वेळ आराम वगैरे केला आणि मग थांबायचंच होतं, कारण संध्याकाळी निघलो असतो तर कधी पोहोचलो असतो आम्ही पुण्याला. त्याच्यामुळे म्हणलं रात्रभर इकडेच थांबून जाऊ. तर त्या मावशीच्या घरी आम्ही थांबलो होतो.
कच्चे आहेत ते चिकू आता. हे बघ चिकूचे झाड आहे, आंब्याचे.
घ्या इथं चिक्कू खाय.
कच्चे आहेत मयंक, कच्चे आहेत ते चिकू,
बघू.
कच्चे आहेत ना चिकू, कच्चे आहेत, कच्चे आहेत. कच्चे आहेत, सगळेच कच्चे आहेत. दाबून पाहिजे, दबून ते घे, पण सगळेच कच्चे आहेत मयंक. हे बघ, हे पेरूचं झाड आहे. हे तर हे कैऱ्या बघा.
अरे पेरूचं झाड कुठे आहे?
वाव, ए कैरी खायची का रे?
अरे पेरू कुठे आहे पण? पेरूचं झाड कुठे आहे?
किती छान आहे ना.
पेरूचं कोणतं आहे? पेरू
हे काय पण लागले नाहीत त्याला पेरू.
कोणतं? हे छोटे छोटे
मस्त गावाकडलं भारी असतं बाबा. हे पा, हे डोंगर पा, इकडून सगळं डोंगर कसं दिसते ते पा.
घ्यायची का? हे वणीचं कोणत्या गडावर गेलतो आपण?
हे पा डोंगर, जिकडून तिकडून डोंगर डोंगर आहे.
कोणत्या गडावर गेलतो आपण? अरे डोंगर नाही, ते बघ इकडे धबधबा.
मग
मम्मी धबधबा.
कोणता धबधबा? प्रत्येक प्रकारचा आंबा आहे इकडं, प्रत्येक प्रकारचा. तोडू नको बरं का.
तोडत राहिले.
तर चला, खूप छान वाटलं इथे. एखादा व्हिडिओ काढून घेते इंस्टाग्रामसाठी, लागलं तर लई आहे जबरदस्त. पडलो, ॲक्सिडेंट झाला, आता काय करायचं? दर्शनाहून आलो, चांगलं वाटलं नव्हतं असं काही काही. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग, नमस्कार.
मम्मी, तिकडे बघ तिकडे.
शांत राहणार आहे, हां जाऊ दे. तर संध्याकाळ झाली, आम्ही मग असे आलो, जेवण वगैरे केलं, आराम केला थोडा. आता उठलो, चहा वगैरे घेतला आणि आता आम्ही इकडं थोडंसं बाहेर म्हणलं बघण्यासारखं आहे लोकेशन, तुम्हाला पण शेअर करावा. हे बघा किती भारी आहे तिकडे बघा.
आणि तिकडे कांदे बघ किती सारे.
इकडं ते सप्तशृंगीचं गड इथंच आहे, म्हणजे जवळच एका मावशीकडे आलोय आम्ही.
मम्मी,
सगळे विचारतील परत कोणाकडे, तर आहे एका मावशीकडं, ओळखीचे आहेत ते, सोशल मीडियावरूनच ओळख आहे.
मम्मी, मम्मी, ते इथं बघ कांदे किती आहेत. कांदे बघ किती आहेत.
ऐ गो, पडली असती ना आत्ता मी.
अय्यो, आपल्यासोबत असंच होत आहे ना बाई ग.
तर हे बघा आता मगाशचं लागलेलं असं आहे, गुडघ्याला पण लागलेलं आहे थोडं आणि हाताला पण लागलेलं आहे. म्हणजे खूप मोठा अनर्थ होता होता टळला असं म्हणावा, कारण लागलं तर जोरात पण लागू शकत होता, पुढून पण गाडी येऊ शकत होती. मेन म्हणजे त्या डांबरी रोडवर पडलो. तर जाऊ द्या, होत असते कधी कधी. म्हणतात ना ते नजर is real, तर नजर लागली कोणाची तरी कोणाकोणाला आनंद सहन होत नाही कोणाचा. तर तसंच आहे. मी गेल्या गेल्या निघल्यापासून सारखे स्टेटस चालू होते माझे, आणि ते म्हणतात घरी आल्याशिवाय आपला आनंद कोणासोबत शेअर करायचा नाही, तर तीच गोष्ट खरी झाली. जाऊ द्या, काहीतरी पुण्य केले असतील त्यामुळे चांगलं झालं. काही होऊ शकत होतं, विचार करा, काहीही कितीही मोठा ॲक्सिडेंट होऊ शकत होता किंवा काही होऊ शकत होतं. स्वामींची कृपा, स्वामी आहेत आमच्या पाठीशी, स्वामींवर लय विश्वास आहे आमचा. आणि मेन म्हणजे आम्ही दर्शनावरून आलतो, त्यामुळे सप्तशृंगी आईवर बी विश्वास होताच. तर कुठंतरी वाटत होतं असं, पण असू द्या. चला तुम्हाला एक मिनिट, मी तुम्हाला कांदे दाखवते. बघा, हे बघा, हे सगळे कांदे आहेत. हे जिथून तिथून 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 कांदे सगळे.
मम्मी,
आणि हे कांदे आता मी घेऊन जाणार आहे, ते भाऊ देत आहेत.
अरे एवढे एवढे घेऊन जाणार
एक मिनिट, हां सगळे घेऊन जायचे आपल्याला विकायला पुण्याला. पुण्याला बाजार मांडायचा कांद्याचा.
एवढे.
मौसम मस्ताना, रस्ता अनजाना, जाने किस मोड़ पे बन जाए कोई अफसाना.
रस्ता खुलजा.
आई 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 या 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 या. मौसम मस्ताना, रस्ता अनजाना, जाने कोई इस मोड़ पे बन जाए कोई अफसाना. मौसम है मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना,
मोसम आहे, मोसम आहे.
गरज नसताना.
ते घरापर्यंत पोहोचले पण.
मी पाच आलो.
एक मैं और एक तू, कसला अवतार झाला. दोनों मिले इस तरह और जो तन मन में हो रहा है ये तो होना ही था कैऱ्या.
ते लहान पोरांचं गाणं आहे. ए, ते लहान पोरांचं गाणं आहे.
अरे मस्त एकदम म्हणजे एकदम भारी मौसम आहे बघा आणि जिकडून तिकडून डोंगरच डोंगर आहे. तर एवढं भारी वाटतंय ना, असं वाटतंय मला कोणत्या तरी पिक्चरच्या सीनमध्ये आलेली आहे मी आणि एवढं भारी वाटतंय की शब्दात नाही सांगू शकत. असं वाटतंय की गावाकडचं आयुष्य एकदम निवांत आहे, कशाचं टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. किती भारी मोकळं मोकळं वातावरण आहे, किती छान हवा चालू आहे.
आणि का आपल्याला काही काम पण नाही आहे आता.
हां, आणि रिकामे आहे आम्ही, त्यामुळे बरं वाटते. काम आमच्या लई जीवावर येतात. तर
माझ्या काही येत नाही जीवन.
हा का, तू कामं करू लाग जा मग.
चल.
तर खूप खूप म्हणजे खूप असं गार वाटतंय एकदम. हे बघा, हे आपले आंब्याचे झाडं, हे आंब्याचे झाडं, याला पण भरपूर आंबे लागलेले आहेत.
मम्मी, घरात तर बघ.
त्यानंतर इकडे घास पण आहे हिरवं गारगार.
मम्मी, अरे मम्मी, हे घास ना हेच आहे बैलाचा.
हो का?
बैल आहे तिथं.
तर मस्तपैकी वातावरण छान वाटलं येऊन, मूड चेंज झाला सगळा.
मम्मी, हवा येऊन जा, येते जाते.
गप रे भोबड्या, याचे दात निघले सगळे.
बोबडा दाखव.
खिडकी झाला हा पा, खिडकी म्हणा याला.
मम्मी तुला पिडकी बोलत. <laughs>
याला हॉस्टेलला टाकणार आहे, हा लई चबर चबर करायला लागलाय.
अरे अरे बापरे.
तर चला, आम्ही आलोय आता घराजवळ आणि आम्ही व्हिडिओ इथंच थांबवतोय आता.
अरे अरे, आपण पुण्याला आहे.
उद्या भेटू तुम्हाला. उद्या जाणार आहे आम्ही रिटर्न आम्ही आमच्या घरी आणि त्याच्यानंतर बरेच काही प्लॅन आहेत अजून, शिर्डीला जायचं आहे. त्यानंतर
परत नाशिकला शिफ्ट व्हायचंय.
बापरे,
टिप्ट व्हायचंय, टिप.
शिफ्ट वगैरे काय व्हायचं नाही अजून, काही विचार नाही. कन्फर्म होईल तेव्हा नक्की सांगेल. फक्त नाशिक बघायला आली, चांगलं वाटलं मला, तर नक्की शिफ्ट होईल. तर चला, उद्या निघणार आहे आम्ही. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. खूप छान होतं वणीचं गड, दर्शन पण छान झाले.
चला भेटू आपण.
फक्त येताना जे झाले शेवट ते व्हायला नव्हते पाहिजे. तर चला मग भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला हां सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, take care. ते बघा हिवरं डोंगर, ते आई तुना डोंगर हिरवागार. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.